कैलासवासी गुलाबराव साहेबराव खताळ पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हबप अमोल महाराज यांचे कीर्तन संपन्न. कापडगाव, तालुका फलटण येथील कैलासवासी गुलाबराव साहेबराव खताळ पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त पंचवीस जुलै रोजी हबप अमोल महाराज यांचं कीर्तन संपन्न झालं. कार्यक्रमास माजी आमदार दीपकराव चव्हाण, वसंतराव गायकवाड, रमेश धायगुडे, हर्षवर्धन शेळके, सरफराज बागवान, सुनील शेळके पाटील, भगवान होळकर, सुभाष गायकवाड, जितोबा भोईटे, नंदकुमार खताळ, प्रवीण खताळ, अमोल खताळ, सत्यजित खताळ व विविध गावचे पदाधिकारी, ग्रामस्थ व आदी कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. khabar_गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
वेळ संपून तंतोतंत बारा मिनिटं जास्त झाली. अतिशय नम्रतापूर्वक या समस्त खताळ पटेल परिवारानं ही सेवा माझ्यासारख्या पामराकडे दिली, त्याबद्दल समस्त परिवाराचा आभार मानतो. पाठीमागल्या काही दिवसापूर्वी सन्माननीय प्रवीण भाऊ खताळ त्यांनी संपर्क केला आणि सांगितलं, महाराज ही तारीख लिहून ठेवा.
जाताना मी झालो केवढा, तुका आकाश एवढा, ए अणुरेणूपेक्षा लहान होतो, आभाळा एवढा मोठा झालो. आणि हा प्रवास करण्यासाठी याचसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिस गोड व्हावा, मी माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस गोड व्हावा याच्यासाठी अट्टहास केला. तर मग तुकोबा हे सांगा, ज्याच्यासाठी तुम्ही अट्टहास केला ते तरी साध्य झालं का हो? शेवटचा दिवस गोड व्हावा याच्यासाठी जर अट्टहास केला तर सांगा आम्हाला, तुमचा शेवट नेमका झाला कसा?
आता काही राहिलं नाही. आता निश्चिंतीने पावलं विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या, आयुष्यातल्या सगळ्या तृष्णा संपल्या, तहान संपली, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. सगळ्या इच्छा संपल्या हो. मग याच्यासाठी नेमकं जागला कसं? थोडं ताट बसून ऐकत असला तर सांगतो मी. तुकोबा सांगतात, याच्यासाठी याच्यासाठी मी कौतुक वाटावं असं जगलो. होय काय?
कौतुक वाटावा असा प्रयत्न आम्ही बी भरपूर केला. गावातल्या सप्त्याला वर्गणी दिली, गावातल्या यात्रेला वर्गणी दिली, जमत नसली तरी लोकांची लग्न जमवण्याचा प्रयत्न केला. कधी कुणाशी वाईट वागलो नाही, कधी कुणाला वाईट बोललो नाही. आपल्या भाषेत सांगायचं झालं तर
कुणाच्याच वाळल्या पाचवळ्यावर सुद्धा
बोला बोला
पाय दिला नाही. पण का कुणास
कौतुक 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 म्हणतात ते कधी पदरातच पडलं नाही. भावकीनं कौतुकच केलं नाही. थांबा थांबा, ऐका ऐका, थोडं फसतंय. भावकीनं कौतुक करावं याच्यासाठी परमार्थ करूच नका, नका करू. कौतुकाची भोळी अपेक्षा माणसांकडून करू नका. माझी भोळी अपेक्षा असेल भावकीनं माझ्या गळ्यात हार घालावा, ही जर माझी भोळी अपेक्षा असेल,
गावानं माझ्या पाठीशी चालावं, ही जर माझी भोळी अपेक्षा असेल, गावाने खांद्यावर घ्यावं, गुलाल टाकावा, माझ्या पाठीशी चालावं, ही जर माझी अपेक्षा असेल
तर ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मला मरावं लागेल. कारण मरेपर्यंत आम्ही कोणाला उचलून खांद्यावर घेत नाही. कौतुकाची भोळी अपेक्षा माणसांकडून अजिबात करू नका,
त्यातही जिवंतपणी तर अजिबातच करू नका. कस काय? यंदा त्या पंढरीच्या वारीचं रेकॉर्ड झालं, ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद करण्यात आली. स्थलांतरित होणारा जगातला सगळ्यात मोठा सोहळा. किती वारकरी यंदा? सत्तावीस ते अठ्ठावीस लाख वारकरी पंढरपुरात दाखल झाले. ए कुणाच्या पाठीशी गेली ही माणसं? एक तर ज्ञानोबरायांच्या पाठीशी, नाही तर तुकोबरायांच्या पाठीशी. थोडं स्वच्छ सांगा, ज्या ज्ञानोबरायांच्या पाठीशी आपल्या वाटेनं एवढा मोठा समाज गेला,
त्या ज्ञानोबरायांना जिवंतपणे कौतुक मिळालं काय? अहो नाही, कौतुक खापराचा तुकडा दिला नाही गावात,
ए खायला पोटाला एक घास
दिला नाही. तुकोबरायांच्या बाबतीत विचार करता आणखी काय वेगळं.
गावातली माणसं गावच्या पाटलाच्या पुढे उभा राहिली आणि गावच्या पाटलाला सांगितलं, पाटील हा तुकाराम बुवा भजन करतो
आणि त्याचा आम्हाला हा कशाचा काय दुर्दैव ओढवलंय खताळ महाराज आपल्यावरती. हो चालूला लोकांना भांडी पडोस तर डीजे वाजला तरी त्रास होत नाही. हा शपथ, तुम्ही तुम्ही नीट निरीक्षण करा, भांडी पडेपर्यंत अहो त्याचा धपक्या. तुम्ही आम्ही उभा आहे, ज्या भगवंताच्या दारात तुम्ही आम्ही बसलोय तो भगवंत तुम्ही दिसता कसा याच्यावरून तुमची परीक्षा करत नाही, तुम्ही असता कसा याच्यावरून तुमची परीक्षा करतो. तुकोबा, आम्ही तुम्हाला गरीब म्हणलो तर तुम्हाला राग येईल, पण तुमच्या गरिबीची तुम्ही स्वतः कबुली दिली. तुम्ही म्हणला आम्ही सदैव सडके, जवळ येता चोर धाके, जाऊ पडते भिके, कुत्री घरोरा कितीही तुमची अवस्था झाली. पाचशे सत्तावीस एकर जमिनीचे मालक, पण घरात स्त्री एक, अन्न अन्न करता मेली. सांगा, अट्टहास करून मिळवलं काय? तुकोबा सांगतात, लेकरांनो, मी वेळ मिळवलं ते वेगळं आहे आणि तुम्ही मोजताय ते वेगळं आहे. बहुतेक वारकऱ्यानं काय कमवलं हे बघण्यासाठी पैशाचा टेप लावायचा नसतो. वारकऱ्यानं काय कमवलं हे बघण्यासाठी पुण्याचा टेप लावायचा असतो. पाठीमागल्या पाठीमागल्या आठवड्यात बहुतेक तुम्हा दोघांची माझी भेट झाली, तेव्हा ज्या भूमीमध्ये आपण कीर्तन केलं त्या भूमीतलं वैराग्य संपन्न रत्न गुरुनाम गुरु गणपत बापू धायगुडे बापूंचं आयुष्य जर विचारात घेतलं तर बापूंनी आयुष्यामध्ये पैसा किती कमवला ह्याला शून्य किंमत आहे. पण आजही लोणंद परिसरातली पारायण बापूंचं नाव घेतल्याशिवाय सुरू होत नाही. हा बापूंच्या आयुष्यात बापूंनी कमवलेला पुण्याचा मार्ग आहे. सहज साधं सोपं आहे का लेकरांनो? मी पैसा किती कमवला हे मोजत असाल तर तुमचं मोजणं चुकतं. मी पैसा कमवण्यासाठी अट्टहास केला नाही, मी काय कमवण्यासाठी अट्टहास केला हे जर विचारात घेत असाल तर जन्माला आलो तेव्हा मी होतो केवढा, अनो रेणो या थोकडा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.